कडक बुंदीचे लाडू, गणपतीतलं फेमस आयटम.
गणपतीतलं फेमस आहे.
कोणाराव फेकून मारा, आता खट करून खावा.
मित्रांनो, मालवणी खाजा हा एक कोकणातील असा खाद्यपदार्थ आहे जो कोणी खाल्ला नाही असा क्वचितच तुम्हाला माणूस भेटेल. कोकणातील जत्रेंमधील हा प्रसिद्ध मालवणी खाजा कशा पद्धतीने बनवला जातो ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील देवगड तालुक्यातील तळेबाजार येथे आहे. मित्रांनो, कोकणातील जगप्रसिद्ध मालवणी खाजा हा जगप्रसिद्ध आहेच, परंतु न खाल्लेला माणूस तुम्हाला क्वचितच पाहायला मिळेल. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हा मालवणी खाजा कशा पद्धतीने बनवला जातो याची संपूर्ण प्रोसेस काय आहे ते पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओसाठी आपण आलो आहोत तळेबाजार येथील शुभम प्रॉडक्टचे मालक शुभम पाटकर यांच्याकडे आणि ही सर्व मालवणी खाजाची प्रोसेस आहे ती दादाकडून आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर दादाचा प्रवासही खूप जबरदस्त आहे, खूप थक्क करणार आहे, तो पण आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आपला कोकणातील उद्योजक आहे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपल्यासोबत शुभम दादा आहे. दादा, आपल्या चॅनलवरती तुझं खूप खूप स्वागत आहे. या बिझनेसची सुरुवात कशी काय झाली, म्हणजे काहीतरी किंवा वडिलोपार्जित आहे का हा बिझनेस, किंवा सुरुवात याची कशी झाली ते आम्हाला सांग.
नाही, हा आमचा वडिलोपार्जित असा व्यवसाय नाही.
हां
आम्ही आता आपण जिथे आहोत ही तळेबाजारची आमची फॅक्टरी आहे.
हां
पण आज साधारणतः एक आठ ते दहा वर्षापूर्वी, म्हणजे मी जेव्हा माझी दहावी पासआउट केली तेव्हा मी मुंबईत म्हणजे सर्वप्रथम फॅक्टरी सुरू केली आणि ती फॅक्टरी होती चिक्की, सर्व प्रकारची चिक्की आणि लाडू बनवण्याची.
हां
तर जवळजवळ माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट होईपर्यंत आम्ही मुंबईमध्ये चिक्की लाडूचं मॅ प्रोडक्शन करायचो आणि मुंबईत बऱ्यापैकी आपला सप्लाय होता. इव्हन दो आपल्या मिड डे मील प्रोजेक्ट्सना सुद्धा आमची चिक्की जायची.
हां हां
त्यानंतर मग माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतर कुठेतरी आपल्याला एक्सपान्शन करायचं होतं, पण मुंबईतले जे रिअल इस्टेटचे रेट्स आहेत, प्रोडक्शन कॉस्ट वगैरे खूप हाय पडते. पण इथे आमची स्वतःची जागा होती आणि कुठेतरी कोकणाची ओढ होती, आपल्या गावात आपलं सगळं आहे तर तिथून आपण का व्यवसाय करू नये, म्हणून आम्ही निर्णय घेतला की आपल्या गावातूनच आपण काहीतरी चांगला व्यवसाय सुरू करू. इथे तळेबाजार इथे आपलं प्रोडक्शन सुरू झालं. त्यानंतर इथे आपल्या सिंधुदुर्गात जेव्हा आम्ही प्रोडक्शन चालू केलं तर साधारणतः वर्षभर बघितलं, चिक्की मार्केटला दिली, सप्लाय केली, पण आपल्याकडे तो ट्रेंडच नाहीये.
हां चिक्कीचा
चिक्की खाणं नाही, आपल्याकडे काय तर लाडवाचा ट्रेंड आहे. गावसी दिलंस काय घेऊन इलस तर खडके लाडू, शेंगदाण्याचे लाडू आणि आपला मालवणी खाजा.
हां
तर कुठेतरी तो ट्रेंड ओळखला आणि कुठेतरी आपली जी पारंपरिक खाद्यसंस्कृती आहे, पारंपरिक आपली जी स्वीट मिठाई आहे ती कुठेतरी त्याच्याकडे वळायचं ठरवलं. आणि मग चिक्कीचं प्रोडक्शन आपलं आजही चालू आहे, त्याच्यावर लाडू आहेत. मग कुठेतरी इकडचे जे आपले खडके लाडू आहेत, लाल शेवाचे, जाड शेवाचे लाडू आहेत, शेंगदाण्याचे लाडू, ह्याचं मोठ्या प्रमाणात प्रोडक्शन चालू झालं. मग त्यानंतर खाज्याचं बघितलं तर मालवणी खाजा मोठ्या प्रमाणात आपल्याकडे लागतं. मग आम्ही मालवणी खाजा शिकलो कसं करायचं ते आणि मग त्याचं प्रोडक्शन चालू केलं.
हां
त्याबरोबरच मग चिरोटे किंवा बंगाली खाजा जे आपल्याकडे म्हणतात त्याचं प्रोडक्शन चालू झालं.
हां
अशा प्रकारे मग इकडच्या आपल्या पारंपरिक संस्कृतीला अनुरूप जे काही खाद्य पदार्थ आपण वर्षानुवर्ष आपल्याकडे चालत आलेले आहेत त्याच्या प्रोडक्शनकडे कुठेतरी जाऊन आम्ही वळलो. आणि आज आपलं खूप चांगला आपल्या खाज्याला सुद्धा रिस्पॉन्स आहे. त्याचबरोबर आपले चिक्की आणि लाडू सुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल आहेत मोठ्या प्रमाणात.
आणि आता आपल्या शुभम प्रॉडक्टमध्ये किती प्रकारचे आपले पदार्थ बनतात?
साधारणतः आम्ही बारा ते चौदा प्रकारचे विविध प्रकारचे लाडू बनवतो.
हां
त्यामुळे शेंगदाणा लाडू असतील, जाड शेवाचे खडके लाडू असतील, शेव लाडू असतील, बुंदी लाडू असतील, कडक नरम दोन्ही. त्यानंतर मग आपले बेसन लाडू आहेत, रवा लाडू आहेत, शेंगदाणा कुटाचे लाडू आहेत, मेथी लाडू आहेत, मूग लाडू आहेत, इतर राजगिऱ्याचे लाडू आहेत, चुरमुऱ्याचे लाडू आहेत, तिळाचे लाडू आहेत, काळ्या तिळाचे लाडू आहेत. त्यावर अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या चिक्क्याही आम्ही बनवतो. शेंगदाणा क्रश, मलई आणि अजून सात ते आठ प्रकारच्या वेगवेगळ्या चिक्क्या बनवतो. त्याचप्रमाणे आपलं मालवणी खाजं, त्यानंतर बंगाली खाजं आणि चिरोटे किंवा आपल्याकडे त्याला कोल्हापुरी खाजंही म्हटलं जातं.
हां
हे तर आमचे वर्षाच्या बाराही महिने चालणारे हॉट प्रोडक्ट्स म्हटलात तरी हरकत नाही. त्याचप्रमाणे आपल्याकडे दिवाळीचा संपूर्ण फराळ असतो.
हां
ज्या प्रकारे आम्ही आमच्या घरात दिवाळीचा फराळ वर्षानुवर्ष बनवतो तीच चव आणि तीच रेसिपी आम्ही आमच्या ग्राहकांना सुद्धा देतो. म्हणजे घरगुती पद्धतीने बनवलेला तुम्हाला घरचा फराळ दिवाळीत आमच्याकडनं मिळेल.
आणि इकडे जर यायचं झालं तर तुझा ॲड्रेस जरा सांगून ठेव.
आपला ॲड्रेस आहे at post Talebazar, opposite Bank of India, Devgad Nipani highway, Talebazar, Devgad, Sindhudurg.
Okay, धन्यवाद. आता आपण बघणार आहोत ॲक्च्युअल हे मालवणी खाजा जे आहे आणि इतर प्रोडक्ट कशा पद्धतीने बनवतात ते. आता आपण पाहणार आहोत की मालवणी खाजा कशा प्रकारे बनवला जातो, त्याची पहिली स्टेप काय असते?
Malvani खाज्यामध्ये आपण दोन प्रकारे याचं प्रोडक्ट, म्हणजे दोन स्टेप्समध्ये याचं प्रोडक्शन होतं असं आपण म्हणू शकतो.
हां
मालवणी खाजं हे थोडक्यात काय आहे तर आपली बेसनची शेव, बेसनची जाडी शेव ज्याला गूळ आणि आल्याचा परक दिलेला आहे किंवा पाकात बुडवून काढलेली आहे, म्हणजे आपलं मालवणी खाजं, ज्याला बाहेर कुठेतरी गुडशेव म्हटली जाते आणि खाजा म्हणून बऱ्याच ठिकाणी ते प्रसिद्ध आहे.
हां हां हां
पण ज्या प्रकारे आपल्या कोकणात ते बनवलं जातं तसं क्वचितच काही ठिकाणी ते बनवलं जातं.
हां
जो बेसिक आपला जो इन्ग्रेडियंट आहे ना तो आहे बेसन. ह्याच्यामधला बेसन आणि पाण्याचा गोळ करून पीठ जाळ मळलं जातं आणि ही अशा प्रकारे त्याची कांडी तयार केली जाते.
हां
तुम्ही बघू शकता ही जाडी शेव म्हणू शकतो आपण ह्याला, कांडी आपल्याकडे म्हणतात ह्याला.
ओके. हां
ही बेसनची कांडी आहे.
हां हां हां
आज तुम्ही बघाल तर मार्केटमध्ये तुम्हाला मोठ्या प्रमाणात भेसळयुक्त बेसन उपलब्ध आहे, पण आपण तसं नाही, आपण प्युअर चणा डाळीचं हरभऱ्याच्या पिठाचंच बेसन वापरलं जातं.
हो.
ब्रँडेड आपल्याकडे हिरा बेसनच आपण वापरतो, त्यात कोणत्याही प्रकारची भेसळ केली जात नाही आपल्याकडे.
आणि ही कांडी बनवण्याची प्रोसेस काय असते?
ही आपण साधारणतः बेसन, त्याच्यामध्ये पीठ, बेसनचं पीठ आणि त्याच्यामध्ये पाणी, ह्याचं जाडसर असं घट्ट पीठ मळलं जातं आणि ते नंतर मग हात झाऱ्यावरती लपटून त्याची शेव काढली जाते.
हा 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 ओके ओके
ही अशी जाडी शेव, ही तुम्ही तेलात तळून आपण ही शेव एकदा तयार झाली की नंतर मग पुढची प्रोसेस येते, ती आपण प्रोसेस आता इथे बघू.
हा
आता तुम्ही बघू शकता ही जी आपली जाडी शेव आहे ही आता इथे परातीमध्ये मिक्स केली जाईल. हा आपण आता जो तुम्ही बघताय हा आपला गुळाचा पाक इथे ठेवलेला आहे.
हा.
यात काय आहे तर आपला गूळ, त्याच्याबरोबर आलं आहे, त्यानंतर तीळ आपले टाकले जातात. बस, that's it. अजून मालवणी खाजामध्ये काही नसतं. ही बेसनची काडी, गूळ, आलं आणि वरती तीळ. हा जो पंख आहे हा आता आपण ठेवलेला आहे, हा साधारणतः पंख व्यवस्थित आलावर की हा ह्या काडीवरती ओतला जाईल आणि मग त्याचं मिश्रण करून आपलं खाजं तयार होईल. ती प्रोसेस आपण बघूयाच कसं केलं जातं ते.
कसं होतं माहिती आहे, काय काय आपले म्हणजे पदार्थच म्हणा किंवा दुसरे काही गोष्टी म्हणा, हे बघायला सोप्या दिसतात किंवा असतात साध्या, परंतु ते कशा पद्धतीने बनवले गेले जातात किंवा त्याची प्रोसेस काय हे काही लोकांना माहितीच नसते. इव्हन आम्हाला आता काय मालवणी खाजा कशा पद्धतीने बनवतात ते मला पण माहिती नाही, पण तुझ्याकडे आलो पण बघायला मिळालं आणि आपल्या प्रेक्षकांनाही दाखवायला मिळालं.
नाही, बरोबर.
बघूया आता.
तसं बघायला अत्यंत मेहनतीचं काम आहे.
हा
आजकाल हे बनवण्यासाठी आचारीही मिळत नाहीत.
<laughs>
स्वतः जर घरातले असतील तर ठीक, किंवा खूप मेहनतीने आचारी पकडून आणावे लागतात, कारण की ते समजून घेणं आणि त्यानंतर ते त्या योग्य पद्धतीने करणं हे खूप मोठी गोष्ट असते आणि ते योग्यरित्या केल्यावरच ती आपली हवी असेल ती चव आणि क्वालिटी आपण मेंटेन करू शकतो.
हो,
करणे काय,
आता हा पाक तयार झालाय ना?
आता आपण पाहू शकता हा पाक आपला तयार होत आलेला आहे.
हा
हा पाक आता ऑलमोस्ट आपला होत आलेला आहे. आता हा पाक एकदा तयार झाला की आता ह्याच्यात तो मिक्स केला जाईल. ती आपण प्रोसेस बघूया कशी होते. पाक येऊन देत आधी व्यवस्थित,
हा
बंद करू. हा बघा, आता हा पाक आपला पूर्णपणे तयार आहे. गॅस आपण बंद केलेला आहे. आता हा जवळजवळ वीस किलो वजन आहे, हे एका माणसाने उचलून ते ओतायचं आहे संपूर्णपणे.
हा
बस
आता हे गूळ आणि आलं.
आलं.
हम्म, तीळ.
काका ह्या खालचा खालचा किंवा हैचा घेवा, ढीग नको खालती फाडू. हा हैचा घेवा किंवा हैचा घेवा, ढीग असोच रवान देत. हे अशा प्रकारे आता गूळ आणि ती कांडी ही एकत्र मिक्स केली जाते आहे, जेणेकरून त्या कांडीला गुळाचा व्यवस्थित कोटिंग होईल आणि आपला खाजा तयार होईल. जसं हा पाक सुकेल तसं हे आपला खाजा तयार होईल.
त्यांना जसं पाक जसं सुकत गेला ना तसं तसं थोडेसे घट्ट होत चालले बघा. आणि काका आहेत ना ते आता त्या मोठ्या भांड्यात जे आहे ते आता झालेलं जे खाजा आहे ते ओतत आहेत. आणि हे खाजं आहे ते थंड करण्यासाठी ठेवलं इकडे. आणि जेवढं सुट्टं होईल, सिंगल सिंगल गाठी होतील तेवढं ते व्यवस्थित दिसेल. तिकडे आता खाजं कसं बनवतात ते बघितलं. आता आपण इकडे या बाजूला आहोत. आणि दादा मला सांग की आपल्याकडे किती लोक कामाला आहेत?
कारण आपला बारा जणांचा स्टाफ आहे रेग्युलरली, आपल्याकडे जवळजवळ बारा जणांचा स्टाफ आपल्याकडे सध्या आहे प्रोडक्शनसाठी.
हां. आणि इकडे आता शेंगदाणा लाडू बनवतात.
हा, हे आता शेंगदाणा लाडवांचं काम चालू आहे. आपला गूळ आणि शेंगदाण्याचा पाक तयार करून झालेला आहे आणि या पाकाचे आता लाडू वळले जात आहेत.
हां.
बघू शकता तुम्ही.
ही साईज ठरलेली असते.
हां, साईज आपली वजनाप्रमाणे ठरलेली असते, त्या त्या साईजमध्ये ते बनवले जातात.
मग आता आता जे इकडे बनवतायत ना, मध्ये एकाच साईजचे बनवतात की वेगवेगळ्या साईजचे बनवतात?
हम्म. हे आता साधारणतः आपण बघू शकतो दोन साईजचे लाडू सध्या बनवले जातात. ही एक मोठी साईज आहे, ही एक लहान साईज आहे.
हां, ओके.
दोन. ही जी मोठी साईज आहे ही दहा लाडवांचं पॅकिंग आपण करतो.
हां
ही जी लहान साईज आहे तर पंचवीस लाडवांचं पॅकिंग आपण करतो, ज्याची एम आर पी साठ रुपये आहे सध्या मार्केटमध्ये.
हां. आणि इकडे त्याचा साचा आहे जो ज्याच्यात लाडू, हे मोठा ना, हा साचा आहे तो मोठा, मोठ्या लाडवाचा साचा आहे आणि तिकडे आहे तो छोट्या लाडवाचा.
होय होय,
साच्यात घातल्यानंतर परत हाताने गोल करायची गरज नाही.
गरज नाही पडत. व्यवस्थित जर साच्यामध्ये दाब दिला ना परत मग गोल करायची गरज नाही पडत.
हां, गरम असेल ना बा,
हो, पाक गरम
गरम आता गरम थंड झालं की होत नाही ते लाडू.
गरम गरमच वळावे लागतात.
तेवढ्या टायमिंगमध्ये ते व्हायला पाहिजे.
हो, पाक उतरवला की तो काही मिनिटात बांधून झाला पाहिजे.
हात नाही लावायचा. शौर्य बसला बघा. किती खालो, किती? हात नाही लावायचा.
समीक्षा, मालवणी खायची पॅकिंग आधी चालू करा, घेऊन जाऊचा मग आता ऐंशी किलो खाजा.
कधी करूची?
आता लगेच बंद केला साडेपाच दिवसाची चालू करा खाली पॅकिंग.
तयार झालेलं खाजा इकडे पॅकिंगमध्ये पॅक करतायत. हे किती किती ग्रामचे आहेत पॅकेट?
हे आपण दोनशे ग्रामची पॅकिंग करतो.
दोनशे ग्रामचे पॅकेट.
वजन करा
इकडे वजन काट्यावर दाखवलं दोनशे ग्राम. आणि दादा जबरदस्त ही प्रोसेस आहे, म्हणजे आहे साधी परंतु काही जणांना माहिती पण नसते. ती तुझ्यामुळे मला बघायला मिळेल आणि माझ्यामुळे आपल्या प्रेक्षकांना बघायला मिळेल. आपले जे प्रोडक्ट आहेत ते कुठेपर्यंत डिस्पॅच होतात?
साधारणतः इथे आपल्या लोकल सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आम्ही जवळजवळ देवगड, कणकवली, कुणकेश्वर, विजयदुर्ग ह्या रूटला आमचा स्वतःचा रेग्युलर सप्लाय आहे, होलसेल सप्लाय.
हां. हां.
पण इकडच्या सर्व दुकानांमध्ये तुम्हाला आमचे प्रोडक्ट उपलब्ध मिळतील, तिथे आपण सप्लाय करतो आणि तिथे ते विक्री होतात.
हां.
त्याचबरोबर मुंबई, पुणा, गोवा या ठिकाणी आमचे डिस्ट्रीब्युटर्स आहेत जे आपल्याला ऑर्डर्स देतात, आम्ही त्यांच्या ऑर्डर्स त्यांच्यापर्यंत पोहोचवतो, मग ते त्यांच्या त्यांच्या एरियामध्ये सप्लायही करतात.
हां. ओके.
आपलं फक्त होलसेलचंच काम आहे. त्याचप्रमाणे जर कोणाला स्वतः घरी खाण्यासाठी वगैरे जरी रिक्वायरमेंट असेल तरी आपल्याला कॉन्टॅक्ट केला तर आपण ते कुरिअर थ्रू त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकतो.
हां. पोहोचवू शकतो. ओके. आणि वरती भरलेली पॅकेट जी आहे ती मशीनमध्ये घालून इकडे सील पॅक केली जातात आणि त्याच्यानंतर फायनल प्रोडक्ट आपल्या हातात येतं ते मालवणी खाज्याची ही पॅकिंग, शुभम प्रोडक्ट्स. आणि इकडे ना दादाने प्रोडक्ट ठेवले आहे, बघूया काय काय आहेत ते. आता इकडचे जे प्रोडक्ट आहे त्याच्या लाडवाचे तुमचे बरेच प्रकार आहेत, मग इकडे दाखव बघूया एक एक प्रकार.
बरोबर. आता आपण जे आता सध्या आपल्याकडे जे तयार आहेत ते मी तुम्हाला दाखवतोय, कारण कसं सध्या सीझन असल्यामुळे बराचसा स्टॉक आउट आहे.
हां हां.
जसं जसं प्रोडक्शन होत आहे तसं तसे ऑर्डर्स डिस्पॅच होत राहतात, त्यामुळे थोडा स्टॉक सध्या कमी आहे.
ओके.
तरी आता सर्वप्रथम आपण बघू शकतो चुरमुरा लाडू आहेत आपले.
हां.
हे जत्रेतला सगळ्यात सगळ्यांचा, लहान मुलांचाच आणि मोठ्यांचा सुद्धा आवडीचा आयटम, म्हणजे अगदी आता हे हल्ली खूप कमी प्रचलित आहेत, पण आम्ही बघितलं ना जत्रेमध्ये जेव्हा आमचं दुकान असतं तेव्हा जी म्हातारी जी वृद्ध आहेत ना, चुरमुऱ्याचे लाडू आधी दे मग, ते मागत नक्की येतले.
हां. हां.
स्वस्तात मस्त आयटम, दहा रुपयाचं पाकिट आहे, दहा रुपयात तुम्हाला सहा लाडू खायला मिळतात. असे हे चुरमुऱ्याचे लाडू. त्यानंतर हे राजगिरा लाडू आहेत, उपासाला चालणारे असे आणि अतिशय हेल्दी. आता सध्या मिलेट्सचा जमाना आहे, मिलेट्स प्रमोट करतायत सगळे की मिलेट्स खायले पाहिजेत.
हां.
राजगिरा लाडू आपण वर्षानुवर्ष खातोय आणि एवढे हाय प्रोटीन्स आहेत आणि हे आहे फक्त गूळ आणि राजगिरा,
खातोय हो. दोनच आयटम.
दोन घटक ह्याच्यामध्ये फक्त, आणि शेंगदाणाही असतात चवीला.
हां.
आणि मिलेट्ससाठी इथे तिथे कुठे जायची गरज नाही आपल्याला. आपला राजगिरा लाडू दररोज एक तुम्ही दुधातून खा, तुम्हाला हवे ते प्रोटीन सगळे मिळतील.
ओके.
त्यानंतर आपले हे शेंगदाणा लाडू दोन प्रकारच्या साईज मध्ये आहेत आपल्याकडे, एक मोठी साईज आहे, एक लहान साईज आहे.
शेंगदाणा लाडू. हां.
अशा प्रकारे हे गुळ शेंगदाण्याचे लाडू. आपल्याकडे आधी भुईमुगाची शेती मोठ्या प्रमाणात व्हायची कोकणात, आता ती कालांतराने खूप कमी झाली आहे.
हां हां.
पण आता जो येतो शेंगदाणा हा मोस्टली गुजरातवरून येतो आणि मोठ्या प्रमाणात गुजरातचाच माल, प्रोडक्शन मोठ्या प्रमाणात ॲग्रिकल्चर प्रोड्यूस गुजरातमध्ये शेंगदाण्याचा जास्त आहे आपल्याकडे.
मग आता तू आता शेंगदाणे जर मग मागवायचे झाले तर मग? हां.
पण आता जो आमचा शेंगदाणा येतो हा गुजरातहून येतो.
Okay okay.
त्यानंतर हे तुम्ही बघू शकता पिवळ्या शेवाचे लाडू, पिवळी शेव लाडू. हे आपले खडखडे लाडू, खटके लाडू जे आपण म्हणतो, म्हणजे जाड शेव आणि गूळ असे हे खडखडे लाडू.
हां.
त्यानंतर आपले कडक बुंदीचे लाडू, गणपतीतलं फेमस आयटम, कोणाराव फेकून मारा आता खटखट करून खावा असं आपलं ह्यो बुंदी लाडू.
गणपतीतलं फेमस आयटम. नाही पण ना पूर्वीपेक्षा आता खाऊक ना हे खूप मजा येतात, म्हणजे भारी वाटत.
नाही ते कमी वाटते हल्ली, ती हे संस्कृती कमी आहे.
हा हा
हल्ली दुकानात क्वचितच मिळतात, पण आपल्या कोकणात हमखास मिळतले.
मिळत. हो हो
बाहेर इतर ठिकाणी तुमका कडक बुंदी लाडू अगदी शोधूचे लागतात.
हो
ठराविक लालबाग किंवा गिरणगाव हा आपला जुना, थंय काहीतरी दुकानात मिळतील मुंबईत, पण इतर ठिकाणी ते शोधूचे लागतात हल्ली.
हो.
त्यानंतर आपलं हे पारंपरिक बेसन लाडू, त्यानंतर हे पौष्टिक असो मेथी लाडू, मेथी लाडू आहे.
हम्म. हा
त्यानंतर शेंगदाणा कुटाचा लाडू, ज्यांका दात नाहीत अशा व्यक्तीसाठी, जे कडक शेंगदाणा लाडूचा आस्वाद घेऊ शकत नाही त्यांच्यासाठी म्हणून हे मऊ शेंगदाणा क्रश करून त्याचा लाडू हे बनवलेलो आहे, शेंगदाणा कूट लाडू.
हा हा
त्यानंतर हे आपले एकदम मस्त खुसखुशीत असे चिरोटे किंवा आपल्याकडे कोल्हापुरी खाजा पण म्हणतात, अत्यंत खुसखुशीत असा खाजा.
चिरोट. हा
ह्या जगन्नाथपुरीचो प्रसाद म्हणून फेमस आहे.
हा
जगन्नाथपुरीत तुम्ही गेला असता तर प्रसाद म्हणून ह्या खाजाच मिळतात. तर आपण मोठ्या प्रमाणात बनवतो आणि खूप चांगला आपल्या ह्या ह्या प्रोडक्टचा रिस्पॉन्स आहे.
हा हा
असे आपले हे चिरोटे. त्यानंतर आपल्याकडे सगळीकडे चालणारे असे हे बंगाली खाजा, तो गोल खुसखुशीत गोड आयटम हा बंगाली खाजा.
बंगाली खाजा
त्याच्यामध्ये ही एक आपण मोठी साईज पण अवेलेबल आहे ही हे.
मोठी साईज.
आणि आता आम्ही देवगडमध्ये आहो, देवगड म्हटल्यावर आंबो इलो आणि आंबो म्हटल्यावर साठा करूचीच लागतं, त्यामुळे ही आंब्याची साठा होत, त्याबरोबर आमच्याकडे आमरस असता, त्यानंतर तळलेले फणसाचे गरे असतात.
हो
आता संपले आहेत माझ्याकडे, पण आपण तळलेले फणसाचे गरे, साठा, आमरस, त्याबरोबर चुलीवर भाजलेले काजू हे पण आपल्याकडे उपलब्ध असतं.
हा
आणि आपण आता ज्याची कृती बनवण्याची कृती जे आपण बघितलं तर असा आपला ह्या मालवणी खाजा, सगळ्यांचा आवडता जत्रेतलो प्रसाद.
हा.
कोकणात इलास तुम्ही की तुमचा लाडवाचो चुरमुऱ्याचो प्रसाद नाही, देवात कोर म्हणजे प्रत्येक जत्रेतलो देवाचो प्रसाद म्हणजे आमचा ह्या मालवणी खाजा. जत्रेक गेल्लास, गावात गेल्लास, चाकरमानी काय घेऊन जाते आहे ना, तर ह्यो आमचो प्रसाद मालवणी खाजा.
आणि चाकरमानी सुद्धा मुंबई गेलं का मुंबईकर विचारतात ना, काय रे काय हाडलं?
काय आणलं काय आणलंय तर खाजा आणलंय आणि कडके लाडू आणलंय.
खाजा, मालवणी खाजा.
आणि आमचो देवगड मधलो असला तर आणि आता आंब्याच्या दरम्यान गेलो तर मग आंबे आपले घेऊन जाईल.
आंब्या. हो मस्त.
असा हे आपला मालवणी खाजा.
हो तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोकणातील जगप्रसिद्ध मालवणी खाजा कशा पद्धतीने बनवला जातो तो शुभम दादाच्या शुभम प्रॉडक्टमध्ये बघितलं. त्याशिवाय इतरही प्रोडक्ट आपण बघितले. तुम्हाला जर यायचं असेल इकडे तर तळे बाजारमध्ये बँक ऑफ इंडियाच्या समोर शुभम प्रॉडक्ट म्हणून त्यांचं प्रोडक्ट हाऊस आहे, तर तिकडे येऊन तुम्ही तुम्हाला जर घाऊक या गोष्टी घ्यायच्या असतील तर तुम्ही घेऊन जाऊ शकता आणि घेऊन जाच तुम्ही, कारण प्रत्येकजण मुंबईकर मुंबईत गेलो काय विचारतात मुंबईकर की काय आणलंस तर काय तुमका सांगू गावात की मालवणी खाजा आणलं होता.
काय आणलं?
मित्रांनो असे काही गोष्टी आहेत ज्या आम्ही पण बघितलेल्या नसतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण म्हणजे ॲक्च्युली मला पण प्रोसेस माहिती नव्हती मालवणी खाजा कशा पद्धतीने बनवलं जात होते. माझ्यामुळे आणि चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न होता. दादा ग्रॅज्युएट झाला आहे, परंतु ग्रॅज्युएट होऊन नोकरी न करता त्याने पुन्हा आपल्या कोकणात येऊन स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचं ध्येय मनाशी ठरवलं आणि तो सक्सेसही झाला. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला खूप काही बघायला मिळालं, खूप काही शिकायला मिळालं आणि दादाच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो, आपण मात्र थांबायचं नसतं.